आईवर कविता. शीर्षक तो मला का प्रिय आहे आणि आईचं बोट अजूनही हातात आहे. आई आणि मुलाचं नातं जगातलं सगळ्यात शुद्ध, निर्मळ आणि अनमोल नातं. आईच्या कुशीतलं बालपण, तिच्या पदरातली माया आणि तिच्या स्पर्शातला विश्वास, हे सगळं शब्दात मावणं शक्य नाही, पण कवितेतून ते उमटलं जाऊ शकतं. आजच्या या व्हिडिओमध्ये दोन हृदयस्पर्शी कविता आहेत, ज्यात एक आई तिच्या मुलासाठी तिचं प्रेम व्यक्त करते आहे आणि दुसरी कविता जिथे एक मुलगा यशाच्या शिखरावर पोहोचूनही म्हणतो, आईचं बोट अजूनही माझ्या हातात आहे. आई एक असं नाव जे उच्चारलं की मन शांत होतं. तिचं प्रेम कधी शब्दात मावलं नाही आणि तिचा त्याग कधी कोणाला समजला नाही. पण आज ती बोलते आहे, एका आईचं अंतःकरण उघडं करते आहे की का तिचं बाळ तिला इतकं प्रिय आहे आणि का ती आयुष्यभर त्याच्यासाठी झगडत राहते. ही कविता तिच्या मनातून थेट तुमच्या सगळ्यांपर्यंत. तो मला का प्रिय आहे? कोणी मला विचारलं, तू एवढं सगळं सहन करतेस, थकत नाहीस का? मी हसते आणि हलक्याच सुरात उत्तर देते की थकते ना, पण माझ्या बाळाच्या चेहऱ्यावर एक हसू उमटलं की सारं विसरते. त्याला ताप आला की माझाही देह पेटतो, त्याचं मन दुखावलं की माझं हृदय अनेक वेळा तुटतं. मी किती वेळा रडले आहे फक्त त्याला रडताना बघू नये म्हणून. कधी स्वतःचं काही न मागता त्याच्यासाठी सगळं दिलं आहे, अगदी आनंदाने. माझ्या स्वप्नांना मी थांबवलंच नाही, तर त्याच्या पायाखालची जमीन होण्यासाठी मी माझ्या पंखांनाही विसरले. मला अवघड वाटते आयुष्य कधी कधी, हो फार वाटते, पण त्याचा हात हातात घेतला ना की सगळं काही ठीक वाटतं. तो मोठा होईल, त्याची स्वप्ने खुणावतील, शक्य आहे, पण मी त्याच्या प्रत्येक क्षणात गुपचूप सामावलेली असेन. आई आहे मी, हे नातं श्वासासारखं असतं, जे जातं शेवटपर्यंत शांतपणे आणि अखंडपणे. माझं प्रेम सांगून कुणाला कळणार नाही, पण जगासमोर फक्त एवढंच सांगेन, माझं बाळ माझं विश्व आहे. आईचं प्रेम ही केवळ भावना नाही, ती तिच्या लेकरासाठी चाललेली एक अखंड यात्रा असते. ही कविता जर तुम्हाला आवडली, तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर एक क्षण घ्या आणि तुमच्या आईला एक फोन करा, एक मिठी द्या किंवा एक thank you तरी नक्की म्हणा. कमेंटमध्ये नक्की सांगा काय वाटलं हे ऐकून. आणि अशीच हृदयस्पर्शी जपलेली कविता, भावना आणि आठवणी घेऊन पुढची कविता सादर करते आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, चॅनलला सबस्क्राईब करा. एका आईच्या प्रेमाची ही गोष्ट सगळ्यांपर्यंत पोहोचवा.
आता वळूया पुढच्या कवितेकडे, जिचं शीर्षक आहे आईचं बोट अजूनही हातात आहे. आई ही फक्त नाव नाही, ती एक भावना आहे, निस्सीम प्रेमाची, न संपणाऱ्या काळजीची आणि अढळ आधाराची. या कवितेत एका आईच्या मनातलं प्रत्येक भावगुच शब्दात उतरवलंय. तिच्या मुलाच्या यशामागचं गमक, ती आपली सावलीसारखी सोबत करणारी आई. चला अनुभवूया त्या आईच्या नजरेतून तिच्या लेकराच्या प्रवासाची कहाणी. आईचं बोट अजूनही हातात आहे. लहानसा होता, अंगठा धरून चालायचा. प्रत्येक वळणावर आई म्हणायचा. आज मोठा झालाय, जग जिंकतोय, पण मनात मात्र अजूनही मीच घर करून बसले त्याच्या. तो रडला की माझं काळीज तुटायचं, त्याच्या हसण्यात माझं आभाळ खुलायचं. त्याच्या पावलात माझा आधार होता, पण माझ्या हृदयात फक्त त्याचाच विचार होता. मला अभिमान आहे ज्याला शब्द बोलायला मी शिकवले आणि आज तोच जगाला भाषण देतोय. आणि एक आई म्हणून मला अजून काय हवंय? फक्त एवढंच की तो सुखी असावा आणि हसावा. कधी अंगणात धावत यायचा, माझ्या पदरात लपून जायचा. आज लाखो लोकात चालतो, पण आईची एक हाक ऐकून वळून नक्की पाहतो. स्वतःला विसरून त्याला घडवलं आणि आज त्याचं यश डोळ्यात साठवलं. कोणी विचारलं काय आहे गमक यशाचं, की तो हसून सांगतो, आईचं बोट अजूनही हातात आहे. आईचं प्रेम ही फक्त भावना नाही, ती शक्ती आहे जी मुलाला आभाळापर्यंत नेते आणि तरीही त्याच्या मनात आईची एक जागा अबाधित ठेवतं. आईचं प्रेम कधीच मागे राहत नाही. ती आपल्या मुलांच्या पावलांसोबत चालत राहते, त्यांच्या यशात हरवून जाते आणि तरीही कुठेही तिचं अस्तित्व हलक्या सावलीसारखंच भासत राहतं. जर ही कविता तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल तर एकदा तरी आपल्या आईला फोन करा आणि शांतपणे तिला मिठी मारा, कारण आईचं बोट अजूनही आपल्या हातात आहे. ही कविता शेअर करा तुमच्या आईसाठी आणि त्या प्रत्येक आईसाठी जिने स्वतःला विसरून आपल्या बाळाला घडवलंय.
Thanks for watching. See you in the next video. Till then, bye bye.